आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बातमी, निवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याचा प्रस्ताव विचारधीन. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes या चॅनलमार्फत आपल्याला लेटेस्ट अपडेट सतत मिळत राहतील. लगेच सबस्क्राईब बेल ऑल करा. सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय आणि पेन्शन संबंधित विषय हा अनेक देशासाठी आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आणि आव्हानात्मक आहे. वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळी निवृत्ती वय आहे आणि बदलत्या लोकसंख्येच्या आणि आर्थिक परिस्थितीनुसार त्यात बदल केले जातात. निवृत्तीचे वय आणि पेन्शनचा बोजा. सरकारी कर्मचाऱ्यांना विशिष्ट वयानंतर पेन्शन देणे हे सरकारासाठी मोठे आर्थिक आव्हान असते. पेन्शन आणि निवृत्तीचे फायदे हे हॅटर कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी महत्त्वाचे असले तरी त्याचा अतिरिक्त मेघ आर्थिक बोजा सरकारवर पडतो. यामुळे काही वेळा सरकार निवृत्तीचे वय वाढवण्याचा पर्याय निवडले, जेणेकरून अल्ट्राफॉर्म पेन्शनवर येणारा खर्च कमी होईल. चीनमध्ये निवृत्तीचे वय वाढवण्याचा प्रस्ताव निर्णय. चीनमध्ये लोकसंख्या घटत आहे आणि वृद्ध लोकांची संख्या वाढत आहे, ज्यामुळे निवृत्तीनंतर सामाजिक सुरक्षेच्या गरजा पूर्ण करणे सरकारसाठी आव्हान बनले आहे. ह्याच कारणामुळे चीनने 1 जानेवारी 2025 पासून निवृत्तीचे वय वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. योजना ऐच्छिक असेल तर इच्छुक कर्मचारी आपल्या निवृत्तीचे वय वाढवू शकतील. पूर्ण अंमलबजावणी 2040पर्यंत. ह्या योजनेची पूर्णतः अंमलबजावणी 2040पर्यंत होईल. निवृत्तीचे वय बदलाचे नियम. चीन पुरुषांसाठी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वरून 63 वर्ष केले जाणार आहे. कार्यालयात काम करणाऱ्या महिलांसाठी 55 ते 58 वर्ष आणि शारीरिक श्रम करणाऱ्या महिलांसाठी 50 ते 55 वर्ष निवृत्तीचे वय असणार आहे. इतर देशातील निवृत्तीचे वय. जपान आणि कोरिया येथे मेघ निवृत्तीचे अनुक्रमे 65 आणि 63 वर्ष. अमेरिका, ब्रिटन, जर्मनी या देशामध्ये युरोपन निवृत्तीचे वय 66 वर्ष आहे. भारतातही निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत चर्चा सुरू आहे. विशेष केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय 62 करण्याबाबत विचार होत आहे. भारतामध्ये पेन्शन आणि बेरोजगारी. भारतातील पेन्शनचा मोठा खर्च सरकारच्या खजिन्यावर मोठा भार टाकत आहे. बेरोजगारी वाढल्यामुळे सरकारने निवृत्तीचे वय वाढवण्याचा विचार केला आहे, ज्यामुळे पेन्शनवरील खर्च तात्पुरता कमी होईल. मात्र दीर्घकालीन उपाययोजना म्हणून रोजगाराचं साधन वाढवणे आवश्यक आहे. 6 2023-24 आर्थिक सर्वेक्षण. भारतात नोकरी शोधणाऱ्यांची संख्या वेगाने वाढत आहे. बिगर कृषी क्षेत्रात दरवर्षी सुमारे 78.5 कोटी नोकऱ्यांची आवश्यकता भासते.
स्माई सेंटर फ्रॉम मॉनिटरिंग 109% इन्स्टंट इंडियन इकॉनॉमीच्या डेटानुसार जून 2024मध्ये बेरोजगाराचा दर 7 ते 9 टक्क्यावर पोहोचला आहे. 1494. निवृत्ती वय वाढवण्याचे फायदे. निवृत्तीचे वय वाढवल्याने पेन्शनचा खर्च तात्पुरता कमी होईल. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरही काही काळ काम करता येईल, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेत वाढ होईल. सारांश, निवृत्तीचे वय वाढवणे हे एक तात्पुरता उपाय ठरू शकतो, परंतु रोजगार निर्माण करणे हे दीर्घकालीन उपाय आहे. सरकारने निवृत्तीचे वय वाढवण्याचा विचार केल्यामुळे पेन्शनवरील आर्थिक बोजा कमी होईल आणि कर्मचाऱ्यांनाही आर्थिक सुरक्षा मिळू शकेल. 10% या पद्धतीने निवृत्तीचे वय वाढवणे आणि पेन्शन योजना राबवणे हे सरकार आणि कर्मचाऱ्यांसाठी एक समतोल उपाय असू शकतो. अजूनही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.